हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आज भरपूर कामं आहेत. आज शंकरपाळ्या करावं म्हटल्यात, कारण 2-3 दिवस झाले नुसती म्हणती करायचे करायचे, पण होई नाहीच. आणि काल चिवडा बनवला, परवा दिवशी लाडू बनवले, रोज एक एक पदार्थ बनवते. तर आज म्हटलं जीरा शंकरपाळी आणि गोड शंकरपाळी करावी आणि आयुषला ते खायचे आहेत. आणि तो आत्ता उठलाय बघा. मी सकाळी 6:30-7 वाजता उठले असेल, 6:30 वाजता उठले असेल. आणि आयुषच्या पप्पा आज 7:30 वाजता गेले ते त्यांचं आवरून लवकर गेले, कारण आज धनतेरस आहे आणि ऑफरसुद्धा आहेत आणि एक विजिटसुद्धा होणार होती त्यांची नेमकी आजच. तर त्यामुळे त्यांना गडबडीने जायचं होतं, तर ते लवकर गेले. टिफिन वगैरे काहीच घेऊन गेले नाही. ते जसे गेले तसे मी कामच करत होती. पूर्ण असा घरामध्ये पसारा वगैरे होता, तो आवरून घेतला, घराशी झाडून वगैरे घेतली. आणि रात्री आम्ही गेलो होतो पिंपरीमध्ये, तर तिथून काही शॉपिंग केली होती, ती पण मला तुमच्यासोबत दाखवायची, तर ती मी आज तुम्हाला पुढे शेअर करेलच. तर रात्री आम्हाला तिथून यायला वाजले 12:30, 1 वाजले असेल आम्हाला, आणि 1:30-2 वाजले आम्हाला झोपायला. तरीसुद्धा सकाळी लवकर उठली आहे. आणि आता बघा सगळं काम आवरून झाले, फरशी वगैरे कपडे सगळे, माझी आंघोळ झाली. आत्ता अंश उठलाय, तर त्याची फक्त आंघोळ राहिली ना. आता म्हटलं देवपूजा वगैरे सगळं करावेत. आत्ता वाजलेले आहेत 9:30, 10 वाजत आलेले आहेत. तर म्हटलं देवाची पूजा वगैरे करून घ्यावी आणि त्यानंतर ना मग आज शंकरपाळे बनवायला घेईल. आणि अंशसुद्धा आहे, तर त्यालासुद्धा रात्री फटाकडे वगैरे आणले, तर तो आता फटाकडे वगैरे वाजवत बसेल, गॅलरीतनं ते आपटी बॉम्ब असतात ना ते टाकत बसेल, त्याच्यासोबत खेळत बसेल. तोपर्यंत मी ही बाकीची कामं एक्स्ट्राची करून घेते. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा आणि भेटूया. फटाकडे. चला तर मग बघा, कालची छान अशी पूजा वगैरे केली होती गाई वासरूची. तर आता हे सगळं काढून घेते आणि व्यवस्थित असं ठिकाणी ठेवते आणि आजची पूजा वगैरे करून घेते स्वामींची. आणि आज संध्याकाळचं धनतेरसची कशी पूजा करणार आहे किंवा मांडल्यानंतरचे मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल, कारण मांडताना कसं होतं, अंश असतो मध्ये मध्ये करतो, त्यामुळं मग मला नाही व्हिडिओ वगैरे काढायला जमत. बघा असे तांबे वगैरे झालेला आहे, ह्याच्यात मी नारळ वगैरे ठेवते ना, तर तो तांबे असा झालेला आहे. आता ह्याला स्वच्छ धुवून पितांबरीने वगैरे घासून घेते आणि हे स्वामींना रोज पाणी ठेवते. हा सुद्धा गडवा असा झालेला आहे. आता ही पितळाचे तर भांडे असेच होतात, ही पितळाचे भांडे असेच होतात. तर मग म्हटलं आता ही पितांबरीने छान अशी स्वच्छ घासून वगैरे घेते आणि पुन्हा स्वामींसाठी पाणी आणि कलशामध्ये पाणी ठेवून नारळ ठेवून देते.
मैं दूसरा फट गया.
चला तर मग मी काल काय शॉपिंग केली मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि जसं की अंशला मला ड्रेस वगैरे घेतलेले आहेत दिवाळीची खरेदी, तर म्हटलं ते तुमच्यासोबत शेअर करावे. तर हा बघा अंशला हा एक ड्रेस घेतलेला आहे असा आणि त्याच्यावरती हे सुद्धा आलेलं आहे. छान असा हा असा वरचा कुर्ता आहे, छान आहे असा हा. आणि ह्याच्या खाली हे असे धोतर आहे. हा अंशचा हा एक ड्रेस, म्हणजे त्याला दोन ड्रेस घेतले, ह्याच्यावरतीच हे असं गळ्यातलं आहे, म्हणजे त्या पूर्ण सेटच होता. आणि कपडे ह्यावेळेस खूपच महाग आहेत सगळ्यांचेच, म्हणजे ड्रेस घ्या काही पण घ्या महागच आहे. हा एक दुसरा एक ड्रेस घेतला आहे ब्ल्यू कलरचा, तो थोडासा मिक्स कलर आहे, हा पण सेम. आणि ह्यावेळेस असेच सगळे होते. तर हे असं एक घेतलेला आहे अंशला, हा पण छान आहे, हा खूप छान आहे असा. आणि कापड मेन म्हणजे ह्याचं कापड खूप छान आहे. आणि ह्याच्या खाली ही अशी पॅन्ट आहे. ही झाली अंशची शॉपिंग, अंशची खरेदी. आणि हे एक दोन असे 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 स्वेटर टाईप घेतलेला आहे त्याला, म्हणजे शर्ट, कारण आता थंडी पडेलच आणि मग स्कूलला त्याच्या शर्टवरती वगैरे असे घालायला, किंवा आता मी गावाला जाणार आहे तर घरी सुद्धा गावाला गेल्यावरती तिकडे माहिती ना भरपूर अशी थंडी असते, हा काय मातीत वगैरे खेळणार मग हात वगैरे खराब होणार, सगळे असे उकलतात. त्यामुळे मग हे असे दोन स्वेटर टाईप घेतलेले आहेत. ती झाली अंशची खरेदी. आणि आता माझी खरेदी, माझं कसं असतं दिवाळीला अंशचा पप्पा एक घेतलं की त्याच्याबरोबर दोन घेतात आणि तसंच आहे, आणि एकदाच घेतात, म्हणजे ते सारखे सारखे घेत नाहीत, एकदाच घेतात. तर हा बघा हा असा पूर्ण ड्रेस आहे. आता ह्याला थोडीशी फिटिंग वगैरे करून घ्यावी लागेल. मेन म्हणजे ह्याचं कापड सुद्धा असं वेगळंच ऑर्गेन्झा टाईप आहे आणि त्याच्यावरती ही ओढणी आहे आणि ह्याची त्याच्या खालची पॅन्ट आहे, ह्याची पॅन्ट आहे आणि ह्या पॅन्टला इथं असं खाली बॉर्डर आहे. हा एक आहे आणि हा मला दुसरा खूप आवडला, हा मला आवडला.
पिंक पण आवडला.
हा एक थोडासा असा येलो येलो शेड आहे आणि ह्याच्यावरती हे बघा पूर्ण अशी डिझाईन मोराची आहे, ठीक आहे, अशी मोराची डिझाईन आहे. पण कपडे खूप महाग आहेत ह्यावेळेस, गेल्या वेळेस एवढी महाग नव्हती पण ह्यावेळेस खूप आहेत. आणि बघा असं मोराचं मोर आहे पूर्ण, त्याच्यावरती मोर आहे. आणि ह्याचं पण सेम तशीच ओढणी, हा त्याच्या असा सलवार टाईप वगैरे आहे आणि खूप छान आहे. आणि ह्याची मधमाग मस्ती चालली आहे आणि ही ह्याच्यावरची ओढणी ही खूप छान आहे.
मी जम्प करते तुझ्या पाठीमागे.
ही अशी ओढणी खूप छान आहे, अशी
खूप छान अशी आहे आणि म्हणजे पूर्ण मोराचीच अशी कसं आहे, पूर्ण डिझाईन तशी आहे. आणि मेन म्हणजे मला काय भेटलं बघा, तिथून पुढे आलो आणि सेम सेम ज्वेलरी मला पण भेटली. आता हा मोराचा जो मोराचा ड्रेस दाखवला मी तुम्हाला, त्याच्यावरती सूट होण्यासाठी सेम मला असेच कानातले सुद्धा भेटले त्याच्यावरती. आणि जो दुसरावाला पिंक, आता थोडासा फिकट पिंक आहे, पण त्याच्यावरती हे कानातले सुद्धा सूट होतात आणि सेम हे पण सुद्धा मला कानातले भेटले. तर सेम सेम झाला. तर आता हे कानातले मी त्याच्यावरती घालणार आहे लक्ष्मीपूजनला.
मामा, हे पण भेटलं.
आणि एक आता आम्ही काय करणार, भाऊबीजीला एक घालील आणि एक लक्ष्मीपूजनला वगैरे घालील किंवा साडी घालील, बघूयात काय घालू. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की कोणता ड्रेस तुम्हाला आवडला आणि छान आहेत का, महाग पण तेवढे आहेत. तर अशी होती बघा माझी छोटीशी खरेदी, म्हणतात तुमच्यासोबत शेअर करायला. चला तर मग.
इथं बघा हे छान असं मी असं रेड कलरचं कापड हातरून घेतलेलं आहे आणि दिव्यामध्ये तेल वगैरे आता भरून घेतले आहे. आणि तो जे मी नारळ आणि कलश ठेवते ते आज इथे घेणार आहे. आणि लक्ष्मीची मूर्तीसुद्धा, किंवा लक्ष्मीपूजन दिवशी लक्ष्मी पूजावं असं म्हणतात, पण धनतेरस दिवशी नारळ जरी पूजला तरी चालतो. तर मग मी काय करणार आहे, तो जे कलश आहे तो घेणार आहे आणि जे फोटो आहे त्या फोटोमध्ये बघा सगळे आहेत, कुबेर, धनतेरस म्हणजे गणपती वगैरे सगळं आहेत. तर ते फ्रेमसुद्धा पूजली जाते, पण आता इथे ठेवायला त्याला ऑप्शन नाही आहे, म्हणून मग मी काय करणार, तिथंच आहे ना तिथंच ठेवणार, तिथूनच पूजा करणार, फक्त कलश इथं पुढे घेते मांडते. आणि ही जी मी तयारी केलेली आहे बघा, सगळे कडधान्य ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत, डाळी वगैरे, आणि इथे धनं घेतलेले आहेत, विड्याची पानं घेतलेले आहेत. आणि हा जो प्रसाद आहे लाह्या वगैरे हे धनतेरस दिवशी आणि लक्ष्मीपूजन दिवशी सुद्धा ठेवतात. तुमच्यात ठेवतात का नाही सांगा ते मला कमेंटमध्ये, अशाच पद्धतीने करतात का हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि ही माळा मी घेतलेली आहे की ज्या आपण आता नारळ कलश ठेवणार आहे त्यावरती घालायला देवीचं म्हणून. आणि इथे बघा आता मी पंत्या वगैरे सगळं लावून घेते. खोबरं आणि गुळाचा प्रसाद ठेवायचा म्हणून घेतलेला आहे. हे तांदूळ घेतलेले आहेत कलशच्या खाली वगैरे मांडण्यासाठी. आणि आता बघा काल जशी सुपारीची आणि त्यांचं सुपारी आणि बाळकृष्णाचा अभिषेक केला तसा सेम आत्ता सुद्धा करणार आहे मी. ही बघा फुलं सुद्धा अशी मी आणलेली आहेत पूजेसाठी. चला तर मग आता छानपैकी अशी मी पूजा करून घेते आणि पूजा केल्यानंतर ना मी तुमच्यासोबत पुन्हा एक व्हिडिओ शेअर करेल. आणि अशी करणार आहे आज मी धनतेरसची पूजा. तुम्ही पण कशी अशीच करता का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी सुद्धा म्हणजे करते दरवर्षी, पण ह्या वर्षी सगळं व्यवस्थित सगळ्या गोष्टी आणून व्यवस्थित सगळं करत आहे. तर माझं चुकलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कशी म्हणजे बरोबर करते की नाही करते ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि मम्मा,
चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा.
आमची
बोल.
व्हिडिओ आवडल्या लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
लागलं लागलं लागलं. थांब 2 मिनिट तर तसंच लागलं का? अंशीकडे बघ. अंश. चला तर म्हटलं आज आपण बनवूयात जीरा शंकरपाळी. तर ती कशी बनवते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अंदाजेच मी मैदासुद्धा घेतलेला आहे, त्यामध्ये जिरा, ओवन, थोडंसं तेलाचं मोहन टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. कोणतंसुद्धा गोडाचा किंवा असा म्हणजे जीरा शंकरपाळी आता मी बनवते तर ते मिठाशिवाय होणारच नाही, म्हणून ह्यामध्ये मीठसुद्धा टाकणार आहे आणि छान असं मळून पीठ घेणार आहे. आणि त्याच्यानंतर दुधाने किंवा पाण्याने सुद्धा तुम्ही मळून घेऊ शकता आणि खूप छान अशा जीरा शंकरपाळीसुद्धा लागतात. तर चला मग आता मी हे करून घेते आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चकलीसुद्धा मी घरी बनवणार नाही, त्याचं पीठ विकतच घेऊन येणार आहे का, सॉरी चकलीचं डायरेक्ट रेडीमेड घेऊन येणार आहे, कारण मला ती एवढी जमत नाही. गेल्या वर्षी मी केली होती तर ती माझी फसली होती, त्यामुळे ह्या वर्षी मी काही चकली करणार नाही. तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की कोणती चकली मी आणलेली आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कसा वाटतो माझा हा छोटासा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.